Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. सकाळी सकाळी आज महत्त्वाचं काम डन करत होती, ते म्हणजे बाल्कनी पूर्ण साफ करून ठेवत होती आणि जी झाडं आहेत ना त्यांना पण मला व्यवस्थित अरेंज करायची होती, कारण बऱ्याचदा असं होतं ना, एकच साईड बघून झाडांची बोर व्हायला लागतं, म्हणून मग मी इकडच्या तिकडं प्लांटर सरकवत असते आणि अजूनच नवीन काहीतरी लुक त्यामध्ये येतो आणि मग ते बघायला जरा आणखीनच छान वाटतं. आणि हे जे नारळाचं झाड आहे ना इकडे कोपऱ्यामध्ये, तर ते आधी मी त्या साईडला ठेवलेलं होतं, त्यामुळे काय होत होतं, जे छोटे प्लांटर आहेत ते दिसत नव्हते, कारण ते झाड आता सध्या खूपच मोठं झालेलं आहे आणि म्हणून मग मी त्याला आता इकडे कोपऱ्यात ठेवलं आणि बाकीची प्लांटर सर्व अशी मोकळी केली. म्हणजे आता जरा सर्वच प्लांटर असे खुलून दिसत आहेत आणि खूप मस्त वाटत आहेत. आणि सध्या त्यांना पाणीही जास्त प्रमाणात लागतंय, कारण ऊन खूप पडतंय, म्हणून त्यांची जास्त काळजी घ्यावी लागते. त्यानंतर घरात बघा हे एक शोपीस लावलेला आहे मी, जे आर्टिफिशियल प्लांट आहे त्यांना ठेवण्यासाठी, तर त्यांच्यावर इतकी धूर येते खूप जास्त. माझ्या घरात तीन गोष्टींवर इतकी धूर बसलेली असते, एक म्हणजे माझं कबर्ड, दुसरं फ्रीज आणि तिसरं आहे ते म्हणजे हे आर्टिफिशियल प्लांट ठेवण्याचं शोपीस, कारण ते तिघंही खिडकीजवळ आहेत एकदम आणि तिथे खूप जास्त धूर येते. त्यानंतर चौदशच्या आरत्या होत्या आमच्या, सुकुलस्वामिनी देवीच्या आरत्याही डन करून घेतल्या आणि कृष्णा घरात होता तोपर्यंत पूर्ण मी तयारी करून ठेवली. त्याला स्कूलला सोडून आल्यानंतर मी ह्या आरत्या व्यवस्थित बनवल्या देवीच्या आणि पूर्ण जी पूजा आहे ती डन करून घेतली. त्यानंतर मग सुरुवात होते ती म्हणजे महत्त्वाच्या कामांना. हा जो एक जार आहे याला आणून जवळपास तीन ते चार महिने झाले असतील, पण जी गोष्ट मला खूप आवडते ना तिला मी लवकर यूज नाही करत आणि या जारचंही तसंच झालं, ते असेच ठेवून होते, मी त्यांना अशीच बघत होती. आज म्हटलं त्यांच्यामध्ये तूप भरून ठेवूया, कारण तूप भरायला दुसरा जार नव्हता, म्हणून मला मजबुरीने ते भरून ठेवावं लागलं. आणि मला ना भीती वाटते की एवढं क्यूट क्यूट गोष्टी घरात येतात आणि त्यांना आपला सतत हात लागतो, त्या खराब होतात, फुटण्याचाही संभव असतो म्हणून. दुसरं मी हे मीशोवरून मागवलेलं होतं, एक्स कंटेनर आहे आणि पेंग्विनच्या आकारात ते आहेत. मला इतके आवडले आणि त्यामध्ये अंडी ठेवून तर इतकं क्यूट दिसत होतं ते की मला खूप खूप आवडलं. हे जवळपास बऱ्याच दिवसापासून आलेलं आहे, पण घरात अंडी नव्हती आणि अंडी घ्यायला जायला जमतही नव्हतं, त्यामुळे ते तसंच पडून होतं. आज फायनली म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. नंतर मी फ्रीज इथे क्लीन करून घेतलं, कारण मला तिथे ते पेंग्विन ठेवायचे होते आणि ते फ्रीजवरच खूप छान दिसतील आणि तिथे सेफही राहतील. त्यामध्ये अंडी आहेत आणि त्यांना खूप काळजीपूर्वक सांभाळावं लागतं आणि माझ्या घरात माझ्या कृष्णापासून मला सर्व सांभाळून ठेवावं लागतं. फक्त फ्रीज एक अशी गोष्ट आहे ज्याच्यावरती त्याचा हात नाही पुरत, म्हणून मी त्यांना तिथेच ठेवलं. दुसरं माझं महत्त्वाचं काम होतं आज ते म्हणजे हे जे जार आहेत माझ्याकडे शेजवान चटणीचे, तर त्यांना मी आता असे गरम पाण्यात टाकले आणि त्याच्यावर जे पूर्ण स्टिकर असे काढण्याचा प्रयत्न करत होती.
तुम्हालाही हे स्टिकर इझिली काढायचे असतील तर गरम पाण्यात त्या जार टाकून ठेवा आणि इझिली ते निघून जातात. काहीच मेहनत घेण्याची गरज नसते. खूप हलकं हे काम आपलं होऊन जातं, जास्त मेहनत करावी लागत नाही. तर मीशोवरून एक मी रॅक मागवलेला होता स्टील, तर तो रॅक सेट करण्यासाठी मला हे जार क्लीन करावे लागणार होते आधी आणि तुमच्यासोबत तो रॅक शेअर करायचा होता बऱ्याच दिवसापासून, पण तो जमतच नव्हता आणि त्याला मी तसाच लावून दिलेला होता. सो म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूयाच, पण नंतर हे जार क्लीन करण्याचं निघालं आणि मग त्याला सेट करण्याचं ते राहिलंच, या ब्लॉगमध्ये झालंच नाही, कारण जार सुकायला खूप वेळ लागणार होता. आणि मी त्यांना पूर्ण कोरडे होऊ देईल, कारण त्यामध्ये मसाले भरायचे आहेत आणि मसाल्यांना लवकर बुरशी लागते जर थोडं पण ओलं लागलं. हा तो रॅक आहे मीशोवरून मी मागवलेला, काहीतरी दोनशे एकोणपन्नासला मला भेटलेला आहे आणि खूप मस्त आहे. माझ्याकडे जे छोटे छोटे जार होते ना ते इकडं तिकडं ठेवले जात होते, त्यांना ठेवायला जागाच नव्हती. सो म्हणून मी हे रॅक मागवलेला आहे. आणि आता जी छोटी काचेची बरणी दाखवली ती मला हळदी कुंकूची भेटलेली आहे. आता ती एकच बॉटल आहे माझ्याकडे आणि त्याच्यात मी काय भरू ते तुम्हीच मला सजेस्ट करा आणि मग मी ते त्यामध्ये भरते. पहिले मी विचार केला की मीठ भरते यामध्ये, पण ते काढायला थोडंसं कठीण जाईल मीठ, त्यामुळे म्हटलं नको दुसरं काहीतरी भरूया. तर तुम्ही सजेस्ट करा की यामध्ये मी काय भरू. त्यानंतर बघा मी शेंगदाणे भाजून ठेवत होती इथं पूर्ण आणि त्यांचं कूट बनवून ठेवेल, जेणेकरून आठ दिवस धावपळ नको व्हायला. तर अशी बेसिक तयारी मी करून ठेवते. अशी बेसिक तयारी करून ठेवली ना तर ऐन वेळेला आपली धावपळ कधीच होत नाही. तर लसूणही मी सोबतच निवडून घेतलेले आहेत, त्यांना फ्रीजमध्ये ठेवून देईल लगेचच मस आणि सोबतच मसाल्याचा डब्बाही फिल करून ठेवला. या सर्व गोष्टी ज्या मी आज दाखवते ना त्या सर्व गोष्टी बरोबर माझ्या आठ दिवसात संपत असतात आणि आठ दिवस मला हे मसाल्याचा डब्बाही जातो. फक्त चटणी फिल करण्याची गरज असते मला, कारण चटणी आपल्याला थोडी जास्तच लागते. साखर आणि चहा पावडरचा डब्बाही मी क्लीन करून ठेवला आहे आणि त्यामध्ये सर्व चहा साखर फिल करून ठेवलं आहे. आता यामध्ये सर्व मसाले भरून ठेवते व्यवस्थित, म्हणजे आता माझं हे आठ दिवसाचं काम आटोपलं आहे आणि खूप निवांत आठवडा जातो आपला. म्हणून बेसिक तयारी नेहमी करून ठेवा, त्याची तयारी नेहमी आपल्या हाताशी असलीच पाहिजे, जेणेकरून आपली धावपळ होत नाही आणि कुठल्याच गोष्टीचं काम आपल्याला असं कठीण वाटत नाही, खूप हलकं वाटतं. त्यानंतर वेळ होती ती म्हणजे तेल व्यवस्थित फिल करून ठेवण्याची. तर ह्या हे जे मोठं स्टीलचं कंटेनर आहे त्यामध्ये माझं तेल भरपूर बसतं म्हणून मी ते जास्त यूज करते आणि मग काचेच्या बॉटलमध्ये वरती तेल भरून ठेवते. आणि जोपर्यंत मी कामं करत होती तोपर्यंत याला इथे शेंगदाणे जे आहे ते क्लीन करण्यासाठी बसवलेलं होतं आणि इतकं व्यवस्थित नीट अँड क्लीन तो ते काम करत होता, एकही शेंगदाणा खाली न पाडता. त्यामुळे मग मुलांना अशी कामं दिली पाहिजे जेणेकरून त्यांना समजतंही आणि थोडीशी ते बिझीही राहतात. आपण अशा कामांमध्ये राहिलो की ते दुसरी कामं वाढवत नाहीत त्यांना, त्यामुळे मुलांनाही अशी कामं करायला बसवली पाहिजे जी ते करू शकतात, एकदम सोपी कामं. त्यानंतर बघा शेंगदाणे जे आहेत भाजलेले शेंगदाणे मी थोडेसे काढून ठेवले जारमध्ये, लागतात कधी कधी, आणि नंतर मी बाकीचे शेंगदाण्यांचं कूट बनवून एका डब्यात भरून ठेवेल.
तर असं थोडं थोडी तयारी मी करून ठेवते आणि मला आठ दिवस खूप सोपं जातं. कधीतरी लाईट गेली ना अचानक की मग आपल्याला आठवतं, अरे आज शेंगदाण्याची भाजी करायची होती आणि लाईट गेली आहे. सो या गोष्टी नाही होत, त्यामुळे नेहमी शेंगदाण्याचं कूट फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचंच. नंतर मी घर पूर्ण स्वच्छ करून घेतलं, घराला पोछा घेतला, कारण मी जोपर्यंत ही कामं करते ना किचनमध्ये तोपर्यंत कृष्णा पूर्ण घर घाण करून ठेवतो, म्हणून मला घराला झाडू पोछा दिवसातून खूप वेळेस घ्यावा लागतो. नंतर आम्ही संध्याकाळचं थोडंसं राऊंड मारायला गेलो, लाँग ड्राईव्हला गेलो की थोडंसं फ्रेश वाटतं. सध्या गरमी वाढली आहे म्हणून आता बाहेर फिरावंसं वाटेल संध्याकाळचं, कारण घरात खूप परेशान होऊन जाणार गरमीचं. म्हणून आम्ही थोडंसं रिलॅक्स व्हायला बाहेर गेलो आणि कृष्णालाही खूप मज्जा येत होती, कारण बऱ्याच दिवसापासून आम्ही बाहेर गेलेलोच नव्हतो. मनीषलाही वेळ नव्हता, मलाही वेळ नव्हता, कृष्णाचीही एक्झाम चालू होती, म्हणून आम्ही गेलोच नव्हतो. सो मग आम्ही ठरवलं की आज थोडंसं लाँग ड्राईव्हला जाऊया आणि एकमेकांसोबत टाईमही स्पेंड करूया, कारण सध्या व्हॅलेंटाईन वीक चालला आहे. त्यानंतर बघा घरी येऊन देवपूजाही केली, तुळशीलाही दिवा लावला आणि खूप प्रसन्न वाटत होतं, खूप रिलॅक्स वाटत होतं, कारण आठ दिवसाची कामं डन झालेली होती. सो चला, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. Bye bye.